महाराष्ट्राचे दोन दौरे केले, त्यामध्ये आपण सर्वच आहेत. आज नांदेडहून ठेवीदार आलेत, लातूरहून ठेवीदार आलेले आहेत आणि अंबाजोगाईहून ठेवीदार आलेले आहेत. यांना अन्न जात नाही. या परळीमध्ये आपण ऐकतो ओबीसी मराठा, ओबीसी मराठा, मला तर ते कुठंच दिसलं नाही. मी मराठा समाजातून आहे. आमचे ओबीसीचे ऐंशी टक्के बांधव या ठेवींमध्ये अडकलेले. आज इकडं वंजारी मराठा हाही वाद ऐकायला भेटतो, का भेटतो आम्हाला माहित नाही, परंतु आमच्याकडे मुंडे, कराड, फड, नागरगोजे, गित्ते मुलासारखं प्रेम करतात. केशव मुंडे आणि मी चोवीस तास एका गाडीवर फिरतो. आम्ही काही घरातून मातब्बर नाहीत आहे. एक गाडी कुठेतरी साईडला लावायची, दोन गाडीचं पेट्रोल कशाला संपवायचं म्हणून केशवरावच्या गाडीवर मी, माझ्या गाडीवर केशवराव. हे चाल काय इथं आमची जातच नाही अण्णा, इथं जात नाही. आमची संपूर्ण जात ही फक्त ठेवीदारांची जात आहे आणि आम्ही त्याच दृष्टीने एकत्र आलेलो आहोत. आमचा आपल्यावरती पूर्णपणे भरोसा आहे. मी जास्त वेळ न घेता फक्त या मल्टीस्टेटच्या बाबतीत थोडंसं सांगू इच्छितो. चंदूलाल बियाणीचा चेहरा बघून लोकांनी पैसे ठेवले आणि आम्हाला बरेच जण म्हणतात तुम्ही पैशाच्या लालचीने पैसे ठेवले. अण्णा प्रत्येक डिव्हिजन मधले, प्रत्येक विभागातल्या लोकांचे आज पैसे आहेत. आमच्या पोलीस खात्यातील बांधवांचे सुद्धा या मल्टीस्टेटमध्ये पैसे आहेत, त्यांना बोलता नाही येत, अनेक विभागातून आहेत. चंदूलाल बियाणीचा एक मारवाडी समाजाचा माणूस, एक व्यापारी माणूस, नगराध्यक्ष राहिलेला, या नगरपालिकेचा सभापती राहिलेला व्यक्ती, डेप्युटी वरती हे मेंबर होते. आजही राष्ट्रवादी काँग्रेसचे ते, मला वाटतं आजही त्यांना बडतर्फ केलं नाही, आजही ते उपाध्यक्ष आहेत. आणि यांचे अण्णा संपूर्ण व्यवहार चालू आहेत, संपूर्ण व्यवसाय चालू आहेत. आता जो विजय लड्डा म्हणतो आपण, तो फरार झाला, त्याचे भाऊ इथं आहेत, त्यांच्याकडे जर आम्ही गेलो तर त्याचं आमच्या ह्या मालमत्तेत काहीच नाही म्हणते, ते पळून गेला, त्याचं काहीच नाही. अशोक जाजू नावाचे जे इथं जाजू जर्दा चालवतात, गुटख्याची दुकान, सिगरेटची दुकान, तंबाखूची दुकान, त्यांचा मुलगा आजही चालवतो. अण्णा पोद्दार स्कूलमध्ये हे दोन्ही संचालक, इकडचा अध्यक्ष तिकडं आणि सचिव तिकडं, पोद्दार इन्स्टिट्यूटमध्ये पण ते अध्यक्ष आहेत दोघं आणि तेच सचिव आहेत. जवळपास वर्षाला पाच कोटी रुपये तिथून त्यांना मिळतात. आणि हे आता जे तिथं बंडू मुंडे आम्हाला रोखण्यासाठी म्हणून गंगाखेडचे बंडू मुंडे तिथं एक लाख रुपये महिना देऊन गेटवर बसवलेले आहेत. आम्हाला माझ्याकडे मुंडे आहेत, आमच्याकडे कराड आहेत, आमच्याकडे गित्ते आहेत, आमच्याकडे सगळेच आहेत, पण आम्हाला ते कायदा हातात घ्यायचा नाही. आणि सगळ्यात महत्वाचा पोद्दारचा विषय सांगतो, आमचे बाराशे विद्यार्थी तिथं शिकतात, आमच्या परळीकरांचे मुलं आहेत, आमचे मुलं आहेत, आम्ही त्यांचे पालक आहेत, म्हणून आम्ही तिकडे जाणं बंद केलं. पण तो फुशारक्या तिथं मारतो की माझ्यामुळे ठेवीदार इथे येत नाही. आणि तिथनं अण्णा संपूर्ण माहितीला पैसा जातोय, बियाणीला पैसा जातोय, फरार संचालकांना इथून पैसा जातोय. आणि आयओ जे शेजाळ साहेब आहेत ते त्यांच्या सुद्धा तपासाबाबत मला शंका आहे. आमची ठेवीदार कृती समिती अनेक वेळा, आता एस पी साहेबांना आम्ही तीन वेळेस भेटलो, आम्ही त्यांची व्यथा सुद्धा तिकडे ठेवली, कारण चंदूलाल बियानीला अटक केलेली नाही, स्वतःहून ते अटक झालेले आहेत. त्यानंतर बाहेती, लड्डा, लोढा आणि जाजू एकही संचालक यांनी साप यांनी पकडलेला नाही, पंधरा महिने झाले. मग शंका काय घेऊ नये? ही सुद्धा आम्ही एस पी साहेबांकडे मागणी केली, सेजाळ साहेबांना बदलावं लागेल, त्याच्याशिवाय हा तपास पुढे जाणार नाही. आणि अण्णा ह्या स्कूलचे आरटीईचे साठ लाख रुपये देशमुख साहेब शासनाकडे आहेत, ते आपल्याला होल्ड करावे लागतील, ते थांबवावे लागतील. आम्ही कलेक्टर साहेबांना आरटी आरटीईचं जे हे असतं ना, शासनाकडे आहेत, म्हणजे जे पीडित मुलं आहेत, गोरगरिबांच्या मुलांचे जे ऍडमिशन असते ते शासन पैसा देतं, हा त्याचे साठ लाख रुपये, आणि ते काढण्यासाठी खूप प्रयत्नशील आहे ही टीम. येस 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 ते ते थांबवावे लागतील. आम्ही कुठंच कमी पडलो नाही. आम्ही एस पी साहेबांकडे गेलो, कलेक्टर साहेबांकडे गेलो, मोहोळ साहेबांकडे गेलो. आता हे बघा प्रकार कसा चालू आहे. दहा सहाचं हे पत्र आहे. अशोक जैन इथले प्रतिष्ठित व्यापारी आहे, आमचं त्यांचं काही वैर नाही, त्यांना नियुक्त केलं ह्या बॉडीनं, जे की बद्रीनारायण बाहेतीची सही आहे, प्रेमलता बाहेतीची सही आहे, धीरज बाहेतीची सही आहे. हे आमचा गुन्हा दाखल झालाय मे मध्ये आणि ह्यांना जून मध्ये पत्र देतात अधिकाराचं. तर त्यावेळेस मी तिथं आयोगाकडे हे सुद्धा म्हणलं होतं की ह्यांना सह आरोपी करा, कारण फरार आरोपीच्या संपर्कात हे असतील, त्यांच्यासोबत बैठका घेत असतील, त्यांच्यासोबतचे अग्रीमेंट करत असतील, त्यांना का अटक करू नये. परंतु आमचा जीव लहान झाला, आमचा आवाज लहान झाला, आमचा आवाज परळीच्या वर नाही गेला. परंतु म्हणतात ना, भगवान के घर में देर है अंधेर नहीं, तसा हा आमचा आवाज अण्णाच्या रूपानं हा आवाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाईल, मुख्यमंत्री साहेबांपर्यंत जाईल, मोहोळ साहेबांपर्यंत जाईल, केंद्रामध्ये जाईल आणि आपल्या प्रश्नाला वाचा फुटण्याचं त्या ठिकाणी हे होईल. तर हे एक झालं पत्र. आम्ही धर्मादाय आयुक्ताला सुद्धा पत्र दिलं की पोद्दार स्कूलवरती एक तर दुसऱ्या संस्थेला हस्तांतरण करा, नसता येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून ती शाळा तरी बंद करा, किंवा शाळा बंद नाही करायची तर हस्तांतरण करा. ही आपण पत्र दिले बावीस सातला साहेब, त्याच्यावर काहीच नाही. ईडीला पण आपण पत्र दिलेलं आहे एकोणीस आठला, एकोणीस आठ चोवीसला, म्हणजे आपण कमी पडलो नाही. परंतु असो, वेळ जरी झाला असेल तरी योग्य वेळ आलेली आहे. उबाळे साहेबांचं नेतृत्व आपल्यासोबत ठेवीदार म्हणून आहे आणि दुधात साखर पडावी असं अण्णांनी ही ठेवीदारांची भूमिका लक्षात घेतली, त्यांचे अश्रू पुसण्यासाठी समोर येण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी जास्त वेळ न घेता आपल्याला त्यांचं ऐकायचंय, मी थांबतो. आणि ठेवीदार कृती समितीच्या वतीनं, संपूर्ण मराठवाड्याच्या ठेवीदार कृती समितीच्या वतीनं मी अण्णाचे शतशः ऋणी आहे, आभार व्यक्त करतो. धन्यवाद. यानंतर आदरणीय उबाळे सर यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
आज परळी या ठिकाणी राजस्थानी मल्टीस्टेट ज्ञानराधा मल्टीस्टेट कृती समितीच्या वतीनं ठेवीदारांच्या व्यथा मांडण्यासाठी जी बैठक आयोजित केली, त्या बैठकीसाठी उपस्थित राहिलेले आमचे मार्गदर्शक, महाराष्ट्राचं नेतृत्व, बीड जिल्ह्यातील तमाम गोरगरीब शेतकरी ठेवीदारांचं लाडकं नेतृत्व असे आमचे आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस, व्यासपीठावर उपस्थित राजेसाहेब देशमुख साहेब, माझे मार्गदर्शक वडवणीचे नगराध्यक्ष भारतदादा जगताप, आमचे सहकारी अंबाजोगाईचे बाळासाहेबजी चाटे आणि ज्यांनी ही बैठक मला वाटतं याच मंगल कार्यालयामध्ये आता ही तिसऱ्यांदा बैठक होतीये, या बैठकीचे आयोजक सेवकरामजी जाधव, आमच्या मुंडेताई, त्यांची सर्व टीम आणि ज्ञानराधा राजस्थानी मल्टीस्टेट कृती समिती परळी अण्णा गेल्या पंधरा महिन्यापासून हा ठेवीदाराचा संघर्ष या बीड जिल्ह्यामध्ये उभा राहिलेला आहे. आतापर्यंत ज्ञानराधा मल्टीस्टेट असेल, राजस्थानी मल्टीस्टेट असेल, साईराम मल्टीस्टेट असेल, जिजाऊ मल्टीस्टेट असेल, आतापर्यंत जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लोकांचा बळी ह्या ठेवी परत नाही मिळाला म्हणून आतापर्यंत गेलेला आहे. आणि बीड जिल्ह्यातला एकही लोकप्रतिनिधी याच्यावरती बोलायला तयार नव्हता, परंतु आपण करत आलेला संघर्ष आणि आपल्या संघर्षाला साथ देण्याचं काम बीड जिल्ह्यामध्ये सर्वात सर्वात प्रथम जर कुणी केलं असेल तर ते आदरणीय सुरेश अण्णा धस यांनी केलेलं आहे. महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये प्रश्न मांडण्याचं काम अण्णांनी केलं, अजितदादांबरोबर बैठक घेण्याचं नियोजन अण्णांनी केलं, मुख्यमंत्र्याला भेटून ठेवीदारांच्या व्यथा या मराठवाड्यातल्या अण्णांच्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचल्यात. आणि आज अण्णा स्वतःहून आपल्या ठेवीदारांच्या व्यथा ऐकण्यासाठी या ठिकाणी येत असताना मी गांभीर्यपूर्वक हे वाक्य उच्चारतोय, अण्णा इथं या ठेवीदारांच्या व्यथा ऐकून घेण्यासाठी येत असताना या बीड जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री त्यांच्या एक दहा बारा बगल बच्च्यांनी आपल्या ठेवी परत मिळू नयेत म्हणून आम्हाला काळे झेंडे दाखवण्याचं काम केलं. त्याचा सर्वात अगोदर मी सर्व ठेवीदाराच्या वतीनं सर्व ठेवीदाराच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो, कारण यांना पैसे मिळू द्यायचेच नाहीयेत, कारण जग जाहीर आहे. राजस्थानी मल्टीस्टेटचा चेअरमन कोण आहे हे जग जाहीर आहे आणि तो कुणाचा आहे हे सुद्धा जग जाहीर आहे. आमचे पैसे मिळू नयेत म्हणून तुम्ही काळे झेंडे आम्हाला दाखवतात, म्हणजे ही कुठली भूमिका आहे?
हे खपवून घेतलं जाणार नाही, ही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. आमच्या घामाचे, कष्टाचे, आमच्या मुलीच्या लग्नासाठी ठेवलेले पैसे आम्हाला परत मिळवायचे. आमचा मुलगा शिक्षण सोडून आज परत गावी आलाय, ते पैसे आम्हाला परत मिळवायचे. आणि आमच्या पैशाच्या संघर्षामध्ये जर कुणी आडवं येत असेल तर अण्णा त्यांना आडवं केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. दहा बारा बगल बच्चे उभा केले, खिशातून ऐन वेळेस रुमाल काढले. अरे तुम्हाला आम्हाला पैसे मिळवून द्यायचे नाहीयेत का? आणि तुमची ही दादागिरी खपून घेतली जाणार नाही, कदापि खपून घेतली जाणार नाही. कारण ठेवीदार हा पेटलेला आहे, ठेवीदार हा आत्महत्याग्रस्त झालेला आहे. अनेकांच्या मनामध्ये आत्महत्या करण्याचे विचार आलेले आहेत आणि त्याला समजावून सांगण्याचे काम या ठेवीदार कृती समितीच्या वतीनं, बरोबर ना मुंडेताई, आपण करतोय. अनेकांचे फोन येतात, मुलीचं लग्न मोडलंय, कशामुळं? आपली ठेव परत नाही मिळाली त्याच्यामुळं. आणि अण्णा, चंदूलाल बियाणीला अटक पोलिसांनी केलेली नाहीये, त्यांनी स्वतः आत्मसमर्पण केलेलं आहे आणि त्याचे राहिलेलं संचालक मंडळ हे बिनबोभाट फिरतंय. ते संचालक मंडळ तात्काळ अटक झालं पाहिजे. त्यांच्या ज्या प्रॉपर्टी आहेत एमपीआयडी ऍक्टच्या नुसार त्या प्रॉपर्टीचा तात्काळ लिलाव करून या माझ्या गोरगरीब ठेवीदारांना त्यांच्या ठेवी तात्काळ मिळाव्यात याच्यासाठी आपण तात्काळ प्रयत्न करावेत अशी विनंती या व्यासपीठाच्या माध्यमातून करतो. आणि तुम्हालाही सांगतो, संघर्षाशिवाय पैसे मिळणार नाहीत. आणि नशिबानं आपल्याला आता अण्णांची साथ मिळालेली आहे आणि हे नेतृत्व अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. एकदा विषय हातात घेतला की त्या विषयाचं काटकं पडल्याशिवाय अण्णा थांबत नाहीत. आणि आता अण्णांची साथ आहे. अण्णा नाही सांगतो, अण्णा नितेश राणेच्या माध्यमातूनही मुख्यमंत्र्यांपर्यंत हा विषय गेलेला आहे. परंतु आता तुम्ही जिल्ह्याचे आहात, तुम्हाला जिल्ह्याची जाण आहे, तुम्ही प्रत्येक तळागाळातल्या प्रश्नावरती काम केलेले, आंदोलनं केलेली आहेत आणि आंदोलनातून तयार झालेलं या महाराष्ट्रातलं नेतृत्व म्हणजे सुरेश अण्णा धस आहेत. त्याच्यामुळे आपल्या पाठीशी आता अण्णा खंबीरपणे उभा राहिलेले आहेत. म्हणून आपल्या ठेवी, मला विश्वास आहे प्रभू वैद्यनाथाच्या चरणी मी आज नतमस्तक होऊन तुम्हाला सुद्धा एक आश्वासन देणार आहे, ज्या ज्या वेळेस आपल्याला रस्त्यावरती यायची गरज पडेल, अण्णांच्या पाठीशी ताकद उभा करण्याची गरज पडेल, त्यावेळेस आपल्याला रस्त्यावरती आपली ताकद दाखवावी लागणार आहे. हे जे आता हे दहा बांडगुळ आलते ना, याच परळीमध्ये दहा हजार ठेवीदारांचा मोर्चा काढावा लागणार आहे. बरोबर आहे? तुम्ही साथ देताल ना? तुमची साथ असेल तर प्रत्येक ठिकाणी संघर्ष करायला आम्ही तयार आहे. त्याच्यामुळं कुणालाही घाबरायचं नाहीये. अण्णासारखं नेतृत्व आता आपल्या पाठीशी उभा राहिलेलं आहे. अण्णा ज्या काही ठेवीदारांच्या व्यथा आहेत त्या व्यथा अतिशय व्याकुळ येतात. अनेकांच्या मुलींचे लग्न मोडलेत, अनेकांना आजार झालेले आहेत, अनेकांना हृदय विकाराचे झटके आलेले आहेत, अनेकांना शुगर बीप्या झालेल्या आहेत. आणि याचं कारण जर कोण असेल, आणि राजस्थानीचा विषय अण्णा मार्गी लागत नाहीये, कारण राजस्थानीला पाठीशी घालणारं नेतृत्व इथलंय. बरोबर बोलतोय ना? बरोबर आहे ना? आणि या ठिकाणी ही तिसरी सभा आहे, हेच वाक्य ह्याच आवाजामध्ये मी बोललेलो आहे. अरे तुम्हाला विरोध करायचा ना आमच्या सारख्याचा करा, या गोरगरीब लोकांना पैसे मिळू नयेत म्हणून तुम्ही विरोध करू नका. अरे तुम्ही आमच्यामध्ये येऊन भांडा पैशासाठी, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊ. परंतु हे कुठले छक्के चाळे लावलेत? याच्यानंतर अण्णा जसं सांगतील, जिथं बोलवतील, जिथं बैठक असेल त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना जायचंय. त्याच्यामुळं अधिकचा वेळ घेणार नाही, कारण अण्णांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय. एवढंच या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो. अण्णा तुम्ही या प्रश्नावरती गांभीर्यपूर्वक लक्ष घाला आणि याच्यातून आम्हाला मार्ग काढून द्या. गोरगरीब ठेवीदारांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायमस्वरूपी असेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि त्या बाहेरच्या भांडगुळांना आपली घोषणा केली पाहिजे, ठेवीदार कृती समितीचा सुरेश अण्णा धस तुम आगे बढ़ो, सुरेश अण्णा धस तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय हिंद, जय महाराष्ट्र.
येताना सुद्धा बोर्ड पाहिला बाबा, लय मोठं दुकानाला बोर्ड आहे. कोणती ते राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह संस्था, भला मोठा, जवळजवळ पाच सहा गाळे आहेत, सहा गाळ्याला बोर्ड लागला. आणि राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्हचे चेअरमन कुठं? तर म्हणले जेलात. आणि संचालक किती आहेत एकूण बाहेर? आठ, अठरा, अठरा संचालक. मग या अठरा जणांनी स्वतःच्या प्रॉपर्ट्या विकून पटपटा लोकांचे पैसे दिले असते तर आम्हाला इथपर्यंत यायची गरज काय पडली असती? त्या दिवशी जाधव साहेब, केशवराव क्षीरसागर आणि आमच्या फडताई है ना, हे चौघजण माझ्याकडे आलते आणि त्यांनी मला या ठिकाणची व्यथा सांगितली. गोविंदजी माग का बसल्या हो? माग का? हा कार्यक्रम तर फार वेगळा आहे. ते फाडक्या बिडक्यावाले जाऊ दे, त्याने काय फरक पडत असतो. असे लय फाडक्यावाले बघितले आयुष्यामध्ये.
दहा बारा जणांनी यायचे आणि फडके दाखवायचे, हे काय नवीन आहे का आम्हाला? आता पंचवीस पंचवीस वर्ष आमदार आहे, त्याच्यामुळं आणि कोणाच्या बाबतीत फडके दाखवताय? अरे जे पहिलेच लुटले गेलेले आहेत त्यांना आधार देण्याचं काम तुम्ही करेनात म्हणून आम्ही इथं आलो. आणि मग तुम्हाला कनवाळा होता तर आतापर्यंत ठेवीदार तुमच्याकडे ज्यावेळेस आले त्यावेळेस मला विचारून पैसे ठेवले होते का? असे उत्तर तुमच्या इथल्या लोकप्रतिनिधींनी दिलेत म्हणून तर लोक आमच्यापर्यंत आलेत ना. आणि सचिन जो आहे पोरगा उबाळे राजसाहेब अतिशय प्रामाणिकपणे काम करतो. हा बिचारा आमच्या आष्टीमध्ये येतो, पाटोद्यात येतो, शिरूरला येतो. आणि मी हे नम्रपणे सांगतो की निवडणुकीच्या कालावधीत मी हे कुठलंही आश्वासन दिलं नाही. मी ऐंशी हजार मतांनी निवडून आलोय, परंतु मी आश्वासन दिलं नव्हतं. मला त्यावेळेस म्हणत होते की निवडणुकीत आश्वासन द्या. मी म्हणलं मी निवडणुकीत आश्वासन देणार नाही, निवडणूक झाल्यावर मात्र या प्रश्नामध्ये मी लक्ष घालीन. जवळजवळ पाच हजार कोटी रुपयाचा मराठवाड्यामधल्या आठ जिल्ह्यामध्ये पाच हजार कोटी रुपयांचा हा प्रश्न आहे. जवळजवळ सोळा लाख ठेवीदार याच्यामध्ये अडकलेले आहेत. म्हणजे त्यात तुमच्या तीनशे कोटीमध्ये नाही, पाच हजार कोटीमध्ये सोळा लाख ठेवीदार आहेत आणि त्यातला सव्वा लाखाच्या वरती दीड लाखाच्या आसपास ठेवीदार हा फक्त आणि फक्त बीड जिल्ह्याचा आहे. भारतदादा इथं बसले, नगराध्यक्ष आहेत ते वडवणीचे. तर दीड लाख ठेवीदार फक्त बीड जिल्ह्यातला आहे. आणि तुमच्या राजस्थानी पुरता विचार जर करायचा म्हणलं तर तीनशे कोटीपैकी अडीचशे कोटी रुपये फक्त परळी तालुक्यातले आहेत. परळी तालुक्यातल्या लोकांचे याच्यामध्ये पैसे आणि कर्ज वाटप सुद्धा तीनशे कोटी ते परळी तालुक्यातच आहे. परळीच्या बाहेर हा पैसा गेलेला नाही. मला वाटतं त्यातले तीन तीन कोटी दोन दोन कोटी उचललेलेच हे फडके दाखवायला आले असतील. तीन कोटी कागद नाही, पत्तर नाही, जामीन नाही, कोणाची सुरक्षिततेसाठी जमिनीवर बोजा नाही आणि तीन कोटी, हॅलो, तीन कोटी देऊन टाका. हा भाजीपालाच आहे, तीन कोटी देऊन टाका, दोन कोटी देऊन टाका. अशा पद्धतीचे तुम्हाला सांगतो हे जे प्रकार या मतदारसंघामध्ये झाले, परळी तालुक्यामध्ये झाले, त्याचा हा फटका आणि जवळपास वीस हजार लोकांचे पैसे याच्यामध्ये अडकलेले आहेत. अडीचशे कोटी रुपयाला वीस हजार काहीच नाही, म्हणजे प्रत्येक माणसाचे पैसे किती गुंतले?
फार मोठे पैसे गुंतलेले आहे, हे पैसे मिळाले पाहिजे. ठीक आहे, कुणी म्हणतं राज्याचा प्रश्न नाही, केंद्राचा प्रश्न आहे, परंतु जॉईंट रजिस्ट्रार राज्याचा याच्यामध्ये इन्व्हॉल्व केल्या गेलेला पाठीमागे एका कायद्यान्वये. त्याच्यानंतर राज्याचे सहकार मंत्री यांना भेटून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांच्या पुढं मी हा प्रश्न मांडला होता. तर अजितदादा म्हणले आपण या प्रश्नावरती बैठक लावू, परंतु ती बैठक लागली नाही. पुढं हे अधिवेशनाच्या नंतर त्यांनाही वेळ मिळाला नाही. मी दोन चार वेळा वेळ मागितली, मिळाली नाही, त्यांच्या अडचणीमुळे मिळाली. परंतु मी या आठवड्यात या आठवड्यात नेमकं काय आहे की कॅबिनेट होईल का नाही माहिती नाही, पण जर कॅबिनेट जरी नाही झाली तरी महाशिवरात्रीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी मी स्वतः अजितदादांकडे जाईन. ते म्हणालेले की आपल्याला बैठक लावू आणि एक संतोष देशमुख म्हणून हे आपल्याकडं उपसचिव आहे सहकार विभाग, त्यांच्याशी मी चर्चा केली या प्रश्नाच्या बाबतीत काय करावं लागेल. तर त्यांनी मला एक जंत्री दाखवली, एक दोन तीन चार, त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वित्त आणि सहकार मंत्री आणि ह्या सगळ्याची केंद्रीय रजिस्ट्रार बरोबर अगोदर बैठक लावावी लागेल. केंद्रीय केंद्रीय रजिस्ट्रार साहेबांच्या बरोबर बैठक लावून हे आकडेवारी हे सगळं आणि काही बाबतीमध्ये एम पी डी ए लावावं लागेल. तुमच्या या केसमध्ये सुद्धा एम पी डी ए लावावं लागेल. एम पी डी ए लावला का यांच्या प्रॉपर्ट्या जप्त, मग तीनशे कोटीपैकी जेवढं शंभर कोटीचे होते आणि पन्नास कोटीच्या प्रॉपर्टी होतील, कुणाच्या काय होते तेवढ्या जप्त करून त्याचा निलाव करून सगळ्यात अगोदर कोणाचे पाच हजार आहेत, कोणाचे दहा हजार आहेत, पंचवीस हजार आहेत, तीस हजार आहेत, त्यांचे सगळ्यांचे अगोदर पैसे द्यायचे आणि बाकीचे पैसे शारदा चिटफंड घोटाळा झाला होता बघा पश्चिम बंगालमध्ये, त्याचा सुद्धा मार्ग काढला गेला होता. तशी आपली रक्कम पाच हजार कोटी रुपयापर्यंतची आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात छोटा ठेवीदार जो आहे त्याचे पैसे दिले पाहिजेत, कारण हे ठेवीमध्ये पैसे अडकल्यामुळं मुलीचं वाढतं वय थांबवता येत नाही, मुलीचं वाढतं वय थांबवता येत नाही, तिचं लग्न वेळेवर करावं लागतं. मुलींचे लग्न अडचणीत आले, अनेकांचे घर बांधकामाचं स्वप्न अधुरं झालंय, माझ्या लेकराबाळांचं शिक्षण कसं होईल हा प्रश्न त्यांच्या पुढं आ वासून उभा राहिलेला आहे. म्हणून या बाबीमध्ये मार्ग काढण्यासाठी आणि ती तुमची राजस्थानी मल्टीस्टेट, जिजाऊ मासाहेब, त्याच्यानंतर साईराम, शुभ कल्याण, शुभ कल्याण, हा हा हो, ते अजून बी जेलातच आहेत.
नाही आहे ते ते गावातला आहे.
हो होय होय. त्याच्यानंतर ज्ञानराधा, तर तीन हजार सातशे जे पाच हजार कोटी आहेत त्यातले तीन हजार सातशे कोटी ते एकट्या ज्ञानराधामध्ये आणि तेराशे कोटी बाकी सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये. तेराशे कोटीपैकी तीनशे कोटीचा वाटा आपला आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये मार्ग काढावा लागेल. राज्य सरकार, केंद्र सरकार, मी लगेच निघेल असं मी काही थातुरमातुर शब्द तुम्हाला देणार नाही, परंतु याच्यातला मार्ग काढावाच लागेल. कारण शेतकरी म्हणजे लोकांची, छोटा व्यापारी असेल, आमचे रिटायरमेंटचे रिटायर लोक याच्यामध्ये जास्त येतात. त्याचं कारण असं आहे की दोन रुप दोन टक्के किंवा तीन टक्क्याचं जर लालच दाखवलं तर मग आमचे ज्येष्ठ नागरिक म्हणतात पटापटा इकडं चला, कारण महिन्याला माल जरा जास्त मिळतोय. अशा पद्धतीचे आशेवर लोकांनी राजस्थानी मल्टीस्टेटमध्ये पैसे ठेवले, तेव्हा या सगळ्या लोकांचे पैसे कसे मिळतील, याला कसा मार्ग काढायचा, हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारपर्यंत आपण जाऊ. सचिन फार चांगला पोरगा आहे, जाधव सर इथं आहे, केशव आहे. केशव चांगला निर्भीड आहे आमचा केशव, न घाबरणारा केशव आहे जरा, बरं का. आणि घाबरायचं बिबरायचं काय कोणाला, एवढे लोक आले, हे काय कमी लोक आले का? हे फडके दाखवणाऱ्यांना म्हणावं इथे येऊन बघा लोक किती बस, तुमचेच परळीचे लोक आहेत. अरे बाबा हो, हे काही योग्य नाही. राजस्थानीचं हा तेवीस टक्के इंटरेस्ट दाखवला होता का? ओ बाबो, तेवीस टक्के, तेरा टक्के, तेरा टक्के ठीक आहे. यांनी मला दाखवलं बावीस पॉईंट पन्नास टक्के. नाही नाही, वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळं असेल. जो अंदर से ज्यादा रखता है उसको ज्यादा बोला होगा, असं आहे. म्हणजे प्रलोभन काय दाखवावं, तेरा टक्क्याचं ऐकलं, चौदा टक्क्याचं ऐकलं, सोळा टक्क्याचं ऐकलं, पण साडे बावीस टक्क्याचं म्हणजे बावीस पॉईंट पन्नास टक्क्याचं पहिल्यांदा ऐकतोय. हे असले आश्वासनं दिली आणि विनाकारण पैसे लोकांचे ह्या लोकांनी बुडवले. अरे माझ्यासारख्या माणसाला कोणाचे दहा हजार रुपये जर अंगावर असले तर तुम्हाला सांगतो रात्रभर झोप येत नाही, याचे दहा हजार कवा देऊन टाकेन असं वाटतं. मी सुद्धा पाचव्या टर्मचा, माझा तालुका दूध संघ आहे, जवळजवळ दीड लाख लिटर दूध आहे. तीन पाच आणि तेवीस, तीन तेरा आणि तेवीस या तीन तारखेला आम्ही पेमेंट करतो शेतकऱ्यांना, पेमेंट ठेवीत नाही. तीनची चार जरी झाली तरी रात्रभर झोप येत नाही. अरे बापरे, शेतकऱ्यांचं पेमेंट आपण केलं नाही, कसं काय पेमेंट नाही झालं, चार तारखेला झालंच पाहिजे. इतकं व्यवहारामध्ये चोख राहावं लागतं. तसं इथले जे आता ते राष्ट्रवादी काँग्रेसचेच पदाधिकारी, सतरा अठरा संचालक सुद्धा मला वाटतं त्यांचेच असतील. तर त्या आठ संचालकांनी सुद्धा लाव एखादी बादली भर पाणी आणावं आणि बुडबुडा बंद होऊस तर वर काढूच नाही. आ तुम्ही कशाला लोकांचे पैसे घेतले? बादली भर नाही, पाऊन बादली आणायची, फुल सुद्धा नको. पाऊन बादली घ्यावा आणि पूर्ण बुडवावा, आणि जेव्हा बुडबुडा बंद होईल तेव्हा मुंडकं वर काढावं. हा पैसे मागायला गेले तरी बी लपून बसतात, छपून बसतात. अरे काय तुमच्या जिंदगानी, कशासाठी तुम्ही हे केलं? आणि बीड जिल्ह्याच्याच वाट्याला हे का नेमकं? तर ह्याचा लढा उभा राहावा लागेल. आपण लढा देऊ, कुठल्याही पातळीवर लढू, राज्य सरकार, केंद्र सरकार, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियापर्यंत जाऊ आणि काहीही करून लोकांचे पैसे कसे प्राप्त होतील. तुम्ही फक्त जाधव साहेब एक काम करा, एम पी डी एचा प्रस्ताव लवकर पाठवा. आपले राज्याचे मुख्यमंत्री असे खतरनाक आहे, एम पी डी ए गेला की वाजून टाकते. त्या बीडच्या वाजवले ना, माझ्याच पत्रावर वाजवले, माझ्याच पत्रावर एम पी डी ए लगेच, आणि त्यांच्या पुढच्या प्रॉपर्टी विकणार होते ते लगेच स्टॉप केल्या. हे जे जेवढे बी डायरेक्टर आहेत, ह्यांचे नातेवाईक, ह्यांचे गोतेवाईक, सगळ्यांचं गोळा करा काय काय आहेत, आणि लगेच एम पी डी एचा प्रस्ताव तिकडं पाठवू आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून त्याच्यावर सही घेऊ. म्हणजे यांच्या प्रॉपर्ट्या आधी सीज करून टाकू. प्रॉपर्ट्या सीज केल्या, धंदे पाणी बंद झाले की मग ह्यांना म्हणतील का लोकांचे पैसे द्यावे लागतात. तर वेळ प्रसंगी आपण केंद्र सरकारपर्यंत जाऊ, योग्य तो मार्ग काढू आणि या ठेवीदारांना दिलासा देऊ, एवढंच विनम्रपणे या ठिकाणी सांगतो. आणि एवढ्या अडचणीत सुद्धा अचानकपणे, कारण मी रात्री दहा वाजता सांगितलं जवळजवळ, है ना, रात्री दहाला फोन केला, नंतर त्यांनी सचिनला केला असेल. मी सचिन या मुलाचं खरोखरच कौतुक करतो. त्याचं वय फार लहान आहे, तो काय फार मोठ्या वयाबियाचा नाही, परंतु पीडितांचं, दुःखितांचं हे जे काम त्याने हाती घेतलंय त्याला शंभर टक्के यश कसं मिळेल यासाठी मी त्याच्याबरोबर उभा राहील आणि तुमच्या सगळ्यांच्या बरोबर उभा राहील, एवढंच नम्रपणे सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवेदन देत आहे अण्णा.